सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टी भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये आतापर्यंत ज्या जिल्ह्यांमध्ये व ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नव्हते तर आता जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला हे दोन काम करायचे आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, उस्मानाबाद आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे. त्यानंतर इथं अहमदनगर आहे, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांची eKYC बाकी राहिलेली असेल तर आता जिल्ह्यावाईज VK number इथं आलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करणे आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला जे की अतिवृष्टी भरपाईची जी रक्कम तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला हे करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला इथं तुमचा VK number इथं टाकायचा आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला टर्म अँड कंडिशन म्हणजे तुम्हाला तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमची eKYC करून भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये आता मिळवू शकता. तर त्या याची जी काही रक्कम आहे तर आता ज्या शेतकऱ्यांनी KYC केली त्यांच्याच खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांच्या आधार बँकला लिंक असेल तरच याची जे काही अमाऊंट आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर एक तुम्ही OTPच्या थ्रू किंवा OTP जर नसेल तर तुम्हाला इथं बायोमेट्रिकचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं तुम्हाला VK number टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमची संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल की तुमचा कोणता सर्वे नंबर आहे व तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती अमाऊंट इथं जमा होईल, कोणत्या बँकेला तुमचा DBT link आहे. तर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर तुम्ही तुमची जे काही KYC आहे ते दोन प्रकारे करू शकता, एक OTP through, एक बायोमेट्रिक थ्रू. टाकल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचा, टर्म अँड कंडिशन सर्व ॲक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर इथं एक सबमिटचं ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची जे काही eKYC आहे तिथे सक्सेसफुली होईल व तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमचे 72 तास किंवा 2-3 दिवसांमध्ये त्यांचे जे काही पैसे आहेत ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहे तर अशामध्ये तुमचं जे काही पेमेंट आहे तिथं यशस्वीरित्या त्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व अतिवृष्टीच्या भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये आधीची जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.